श्री स्वामी समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, बघा घटस्थापनेपासून आपल्या घरामध्ये मंगल कलशची स्थापना करायची आहे. मंगल कलशची स्थापना का करावी बरं? मंगल कलश हा स्थापित करण्याचा मागचा हेतू काय आहे? मंगल कलश स्थापित करताना आपण कुठली काळजी घ्यायला पाहिजे, कुठल्या दिशेला लावायला पाहिजे, कसा लावायला पाहिजे, कसा म्हणजे त्याची मांडणी करायला पाहिजे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता मी तुम्हाला सांगणार, जो मंगल कलश असतो म्हणजे आपला जो घरामध्ये आपण स्थापित करतो, नवरात्रामध्ये घट बसवतो त्यावेळेस मंगल कलशाची स्थापित केलं जातं. तर मंगल कलश हा फक्त नवरात्रपुरता स्थापित नाही करत, तर मंगल कलश हा आपल्या देवीच्या नावाने म्हणजे ती आपली जी कुलदैवत आहे तिच्या नावाने आपण आपल्या देवघरामध्ये, ज्यांनी देवघरामध्ये मंगल कलश स्थापित केलेला नसेल त्या व्यक्तींनी नक्कीच, त्या स्त्रियांनी आपल्या घरामध्ये मंगल कलश म्हणून आपली देवीची स्थापित स्थापना करायची आहे. तर आता मंगल कलश स्थापित करताना तुम्हाला भरपूर अशा काळजी घ्यायची आहे. तर काय काळजी घ्यायची बरं? मंगल कलश कसा स्थापित करायचा? मंगल कलश हा सुख समृद्धी ऐश्वर्याचं प्रतीक आहे. देवी माता म्हणजे आपली जी कुलदैवत आहे तिचं प्रतीक म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. भरपूर स्त्रियांनी बघा आपला जो देवघर आहे तिथं मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर त्यांनी नवरात्रापासून मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आता मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे मंगल कलश आहे म्हणजे जो कळस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, अक्षदा, हळदी, कुंकू, एक सुपारी, एक नाणं असं टाकून तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश स्थापित करण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ घेतल्यानंतर त्या तांदूळ तुम्हाला कलरित करायचा आहे आणि त्या त्याच्यावर तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. पांढरे तांदूळ घेत नाही, त्याच्यावर काहीतरी कलर टाकावा लागतो किंवा हळदी कुंकू टाकून तुम्हाला ते तांदूळ कलरित करून ते त्याच्यावर मंगल कलशाची स्थापना करायची. मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला काय म्हणा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र म्हणून तुम्हाला कलश स्थापित करायचा आहे. कलश स्थापित झाल्यानंतर त्याच्यावर विड्याची पानं सात घ्यायची, पाच घ्यायची, स्वच्छ धुवून टाकायची, विड्याची पानं ठेवायची छान, त्याच्यावर आपल्याला कळश ठेवायचा आहे, नारळ ठेवायचा आहे. जी शेंडी असते नारळाची बघा ती काळजी घ्यायची, नारळ उलटं ठेवलं जातं, कधी कधी कळून येत नाही. त्यामुळे काय होतं, मंगल कलश ज्यावेळेस आपण स्थापित करतो आपल्या देवघरात असू दे किंवा नवरात्र असतात, नवरात्रामध्ये आपण मंगल कलशाची स्थापना करतो, घट बसवतो, त्यावेळेस कोणाकोणाच्याकडे काय असतं, घट असतात ज्याच्यावरती धान्य टाकून घट तयार केले जातात, त्याला घट म्हणतात, ते घट असतात. किंवा कुठे कुठं कलशची स्थापना होते, दिव्याची स्थापना होते, त्या ठिकाणी काय होतं तर आपण कधी कधी चुका होतात, अशा काहीतरी छोटे छोटे चुका होतात, पण ते चुकाचा परिणाम आपल्याला भोगावाच लागतो, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे ज्यावेळेस अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे नक्कीच लक्ष द्यायचं आहे. तर जो मंगल कलश आपण स्थापित करतो ती ज्याची जी शेंडी असते ती वरती पाहिजे आणि जो खालचा असा भाग असतो तो खाली पाहिजे नारळाचा. तसेच प्रकारची शेंडी वरती करायची आणि खालचा म्हणजे शेंडी वरतीच करून असा तुम्हाला मंगल कलश म्हणजे नारळ तुम्हाला कलशावर ठेवायचा आहे. त्याच्यावर सात किंवा पाच पाने ठेवायची, आंब्याची ठेवू शकता, विड्याची पाने ठेवू शकतात. त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना व्यवस्थित अशी पूजा करायची. जो मंगल कलश आहे त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आजूबाजूला दोन रेषा उडायला विसरू नका.
सात ठिपके ठेवायला विसरू नका. चारी बाजूने पूर्ण पूर्ण जो गोल असतो तिथं सात पर सात असे ठिपके ठेवायचे आहे. मंगल कलश अशा प्रकारे तुम्हाला स्थापित करायचा आहे. मंगल कलश स्थापित झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा मंगल कलशमध्ये काय काय असतं, ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो. हा जो भाग असतो इथं भगवान विष्णूंचा वास असतो. हा जो गळ्याचा भाग असतो इथं भगवान शंकरांचा वास असतो. या ठिकाणी जलदेवता आतमध्ये असते आणि खालचा जो भाग असतो या ठिकाणी ब्रह्मदेवांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला मंगल कलशाची खूप असं शुभ मानलं गेलेलं आहे. ज्या घरामध्ये मंगल कलश असतो त्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदतं, आलेल्या संकटांचं निवारण होतं. कसं होतं बरं आलेल्या संकटांचं निवारण? आता तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि स्थापना झाल्यानंतर आपण वर्षभर तो मंगल कलश ठेवतो आणि अचानक आपल्या घरामध्ये काहीतरी मोठं संकट येणार असेल तर जो ते नारळ तुम्ही ठेवलेलं असतं ते नारळाला तडा जातो, भेग पडते, नारळ फुटतं. त्यावेळेस समजायचं म्हणजे जे आपल्या घरातलं जे संकट आहे ते नारळ म्हणजे आपली जी कुलदैवत आहे तिच्या अंगावर घेतं आणि ते नारळ फुटतं. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये नक्कीच मंगल कलशाची स्थापना करायची आहे. कारण की मंगल कलश आपल्या घरातले विघ्न जे असतात ते टाळायचा प्रयत्न करत असतं. म्हणजे ते ते जे आपल्या घरामध्ये विघ्न येणारे असतात ते नारळ घेत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदैवतचं आपल्या देवीच्या नावाने आपल्याला कलशची स्थापना करायची आहे. कलशची स्थापना केल्या गेल्यानंतर तुम्हाला फुलं धूप दीप लावून त्या कलशाची पूजा करायची आहे. आता कळस कुठल्या साईडला लावायला पाहिजे तर मी तुम्हाला आता कळस का सांगते की जो आपला कलश असतो म्हणजे कलशाची स्थापना केलेली असते तर आपल्या आपल्या मी आता तुम्हाला सांगते कलशाची स्थापना कुठल्या करायची तर आप उजव्या बाजूला म्हणजे देवीच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना करायची आणि आपल्या डाव्या म्हणजे आता मी बसलेली आहे तर माझ्या डाव्या हाताला आणि देवीच्या उजव्या हाताला अशा प्रकारे तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. आता तुम्ही म्हणणार वर्ष म्हणजे वर्षभर जर आपण तो कलश ठेवला त्याच्यातलं पाणी आठ दिवसात तुम्ही चेंज करू शकतात, रोजसुद्धा चेंज करू शकतात. किंवा त्याच्या खालचे जे तांदूळ असतात, आता काही काही जण तांदूळ ठेवत नाही त्यामुळे डिश ठेवायची, त्याला डायरेक्टली असं खाली म्हणजे असं डायरेक्टली जमिनीवर ठेवू नका, त्याच्या खाली तांदूळ डिश असं तुम्हाला ठेवायचे आहे. आणि नंतर ना काय करायचं, जे तांदूळ तुम्ही ठेवणार असणार तर ते तांदूळ काय करायचं, पौर्णिमेला पौर्णिमेच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी, अमावस्याच्या म्हणजे मंगळवार मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला टाकून द्यायचे आहे. किंवा नारळ खराब झाला तर पौर्णिमेच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी ते नारळ तुम्हाला चेंज करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला मंगल मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल हा मंगल कलश हा शुभ शुभ शुभतेचं प्रतीक आहे. मंगल कलश हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढवतो, आलेल्या संकटांचं निवारण करतं, त्याच्या स्वतःच्या अंगावर घेतं. आपली कुलदेवीच्या नावाने जर आपण भरला तर आपल्याला धनधान्याची वैभवची कमतरता राहत नाही, आपला अखंड सौभाग्यवती आपण राहतो, आपलं घर हे सुख शांतीने नांदतं. त्यामुळे मंगल कलशाची अशा प्रकारे तुम्हाला स्थापना करायची आहे. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.